आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होणार, सूत्रांकडून माहिती. पृथ्वीराज चव्हाण दिल्लीच्या दिशेने रवाना. काँग्रेस हायकमांडकडून पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाला ग्रीन सिग्नल. सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना काँग्रेस हायकमांडकडून दिल्लीला तात्काळ बोलावणं. पृथ्वीराज चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सोपवली जाणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागल्यानं काँग्रेसकडून याची दखल घेत नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाला ग्रीन सिग्नल दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. भविष्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.